अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज संकष्टी चतुर्थी आहे. सकाळपासून आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात आज संकष्टीचं व्रत धरलं असेल. बऱ्याच लोकांनी आज गणपती बाप्पांना अभिषेक घातला असेल, कुणी गणपती बाप्पांच्या मंदिरात केलं असेल, तर कुणी गणपती बाप्पांचे स्तोत्र म्हटले असतील. प्रत्येकाने आपल्या यथाशक्तीनुसार गणपती बाप्पांची काही ना काही सेवा ही नक्कीच केली असेल, कारण गणपती बाप्पा हे दुःखाचा नाश करणारे आणि आपल्या आयुष्यात सुख आणणारे आहेत. जेव्हा आपण संकष्टीचं एक व्रत धरतो तेव्हा आपल्या आयुष्यात, आपल्या कुटुंबात, आपल्या घरात किंवा आपल्या घरातील माणसांवर जी काही संकट येतात तर ती संकटं नष्ट होत जातात. बघा, संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांसाठी समर्पित असते आणि ती व्रतवैकल्य धरण्यासाठी, गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, मनात असणाऱ्या ज्या काही आपल्या कठीण इच्छा असतात तर त्यांची पूर्तता करण्यासाठी ही संकष्टी चतुर्थी अत्यंत प्रभावी मानली जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच संकष्टी चतुर्थीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. ज्या लोकांनी व्रत धरलेलं नाहीये आणि त्यांना जर व्रताचं फळ हवं असेल, बाप्पांकडनं आपली इच्छित मनोकामना पूर्ण करायची असेल तर हा उपाय करा. शिवाय ज्या लोकांनी व्रत धरलेलं आहे, उपासना केलेली आहे, त्यांना आपली इच्छा त्वरित पूर्ण व्हावी, आपली सेवा त्वरित फळीस जावी असं वाटत असेल तर आज संकष्टीला रात्री झोपण्यापूर्वी हा एक मंत्र सात वेळा म्हणा. अवघ्या काहीच दिवसात या एका उपायाचा चमत्कार पहा. बघा, जेव्हा आपल्या खूप कठीण इच्छा पूर्ण होत नसतात, खूप प्रयत्न करूनही किंवा खूप त्याच्यासाठी कष्ट करूनही आपल्याकडनं ती गोष्ट घडत नसते, तेव्हा आपण गणपती बाप्पांची उपासना करतो. गणपती बाप्पांना नवसाचे दैवत असे म्हणतात. त्यांच्याकडे काही मागितलं आणि ते मिळालं नाही असं कधीच होत नाही. म्हणून जेव्हा जेव्हा श्रावणात गणपती असतात बघा, तेव्हा शक्यतो असंख्य लोकांकडे ते नवसाचेच गणपती असतात. नवस घेतला तो पूर्ण झाला की आपण गणपती बाप्पांची स्थापना करतो. आता <clears throat> जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा तुम्ही संध्या सॉरी हा तुम्ही आठच्या पुढे रात्री बाराच्या आत कुठल्याही वेळात करू शकता. अगदी तुम्ही व्रत सोडलेलं आहे, तुम्ही साडेनऊ दहा वाजता जेवण केलेलं आहे, ताई त्यानंतर हा उपाय करू का, तर तुम्ही करू शकता. ठीक आहे. यासाठी आपल्याला एक लाल रंगाचा कागद घ्यायचा आहे. लाल नसेल तर सफेद म्हणजे पांढऱ्या रंगाचा कागद घ्या, त्याला थोडंसं कुंकू लावा. कुंकवाचं थोडं किंचित पाणी लावलं तरीही चालेल, कलर असेल तर कलर केला तरीही चालेल. हा कागद आपल्याला लाल करायचा आहे, कारण लाल रंग गणपती बाप्पांचा आवडता रंग आहे.
म्हणून लाल रंगाच्या कागदावर तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहिण्यासाठी तुम्ही काळा सोडून कुठल्याही रंगाचा पेन घेऊ शकता. निळ्या रंगाचा घ्या, पिवळ्या रंगाचा घ्या, हिरवा घ्या, केशरी घ्या, कुठलाही चालेल. तुम्हाला फक्त लाल रंगाच्या कागदावरती तुमची इच्छा लिहायची आहे. इच्छा एका शब्दात लिहायची आहे. समजा तुम्ही हा उपाय नोकरीसाठी करताय तर नोकरी लिहा, तुम्ही हा उपाय करताय विवाहासाठी तर विवाह लिहा, तुम्ही संतान प्राप्तीसाठी करताय, कर्जमुक्तीसाठी करताय, धनप्राप्तीसाठी करताय, वैभव प्राप्तीसाठी करताय, ज्या गोष्टीसाठी करताय तर तुम्हाला फक्त एका शब्दामध्ये तुमची जी काही इच्छा असेल ती त्याच्यावरती लिहायची आहे. आपली इच्छा लिहून झाली की त्याच्यानंतर हा कागद गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचा आहे. बाप्पांची मूर्ती जिथे असेल, फोटो असेल, त्याच्यासमोर हा कागद ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला सात हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. इलायची कोण म्हणतं, कोण वेलदोडा म्हणतं, ह्या सात वेलच्या. सगळ्यात पहिले पहिली हिरवी वेलची आपल्या उजव्या हातात घ्यायची, आपल्या उजव्या हातात घ्यायची. उजव्या हातात घेऊन गणपती बाप्पांना आपली इच्छा सांगायची आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांचं जे स्तोत्र आहे हे गणपती स्तोत्र म्हणा, श्री गणपती स्तोत्र. नित्यसेवेचं पुस्तक असेल तर फोर फोर म्हणजे चव्वेचाळीस, चौवेचाळीस, फोर्टी फोर या नंबरवरती गणपती बाप्पांचं हे स्तोत्र आहे. हे स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. मी थोडंसं म्हणून दाखवते. श्री गणेशाय नमः. नारद उवाच प्रणम्य शिरसा देवगौरी पुत्र विनायकं भक्तवास स्मरे नित्यम आयुर्कामार्थ सिद्धये. प्रथम वक्रतुंडच एकदंत द्वितीयकं तृतीय कृष्ण पिंगाक्ष गजवक्र चतुर्थकं लंबोदर पंचमच षष्ठ विकटमेवच्च सप्तम विघ्न राजेंद्र धूम्रवर्ण तथाष्टकम. हे जे गणपती स्तोत्र आहे हे म्हणायचं आहे आणि ही हिरवी वेलची त्या कागदावर ठेवायची आहे. पुन्हा दुसरी हिरवी वेलची हातावर ठेवायची उजव्या, बाप्पांना इच्छा सांगायची, पुन्हा हे गणपती स्तोत्र म्हणायचं आणि ही हिरवी वेलची त्या कागदावर ठेवायची. अशा घेतलेल्या सातच्या सातही हिरव्या वेलच्या अभिमंत्रित करायच्या आहेत. गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. सातही हिरव्या वेलच्या त्या कागदावर ठेवल्यानंतर त्या कागदाची पुडी करायची. चौकोनी घडी करा किंवा जशी आपण खाऊची पुडी बनवतो तशी पुडी बनवा. आता पुडी बनवल्यानंतर काय करायचं, ही जी पुडी आहे ही तुम्हाला आज रात्रभर गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची. उद्या सकाळी आंघोळ झाली, दिवाबत्ती झाली की त्याच्यानंतर ही पुडी तुम्हाला तिथून उचलायची आहे. ही पुडी तुम्हाला तिथून उचलायची आहे आणि ही उचल ही हिरव्या वेलच्यांची पुडी तिथून उचलून तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे.
उद्यापासून बघा, उद्यापासून प्रत्येक मंगळवारी जेव्हा तुम्ही देवघरात दिवा लावाल सकाळी, तेव्हा त्या प्रत्येक दिव्यात ही एक एक हिरवी वेलची तुम्हाला टाकायची आहे. उद्यापासून उद्या एक टाका आणि पुढचे जे सहा मंगळवार असतील ते सहा मंगळवार टाका. प्रत्येक दिवशी दिव्यामध्ये ही हिरवी वेलची टाकायची, गणपती स्तोत्र म्हणायचं, गणपती बाप्पांना इच्छा सांगायची. पुढचा मंगळवाराला पुन्हा ही हिरवी वेलचीची पुडी जी आहे ती काढा स्वतःजवळून, त्यातील एक हिरवी वेलची दिव्यात घाला, गणपती स्तोत्र म्हणा. असे सात मंगळवार सात हिरव्या वेलच्या तुम्हाला त्या दिव्यात अर्पण करायच्या आहेत. हे सात मंगळवार पूर्ण होण्याच्या आत तुमची इच्छा पूर्ण होईल. तुमची इच्छा दुसऱ्या किंवा तिसऱ्याच मंगळवारी जरी पूर्ण झाली, लक्षात ठेवा, तरी सातही मंगळवार ही अभिमंत्रित केलेली हिरवी वेलची तुम्हाला दिव्यात टाकायचीच आहे. <clears throat> हा उपाय केल्यानंतर तुम्हाला या उपायाचा शीघ्र लाभ होईल. तुमची कठीण असणारी वर्षानुवर्षांपासून अडलेली जी कुठलीही इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. बघा, हा खूप प्रभावी उपाय आहे जो गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी किंवा बाप्पांकडनं आपली एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यासाठी खूप प्रभावी आहे. गणपती स्तोत्र हे बाप्पांसाठी समर्पित आहे, जे गणपती बाप्पांच्या प्रत्येक शुभकार्यात म्हटलं जातं. बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी गणपती स्तोत्र हे शास्त्रामध्ये सर्वात प्रभावी स्तोत्र मानलं जातं. जशा तुम्ही ह्या सात हिरव्या वेलच्या अभिमंत्रित कराल, अभिमंत्रित केलेल्या हिरव्या वेलच्या जशा तुम्ही तुमच्यासोबत ठेवाल आणि प्रत्येक मंगळवारी, मंगळवार हा गणपती बाप्पांचा वार मानला जातो, तर प्रत्येक मंगळवारी जशी तुम्ही हिरवी वेलची दिव्यात टाकत जाल त्यातून ती सकारात्मकता तुमच्यापर्यंत पोहोचेल. ज्या इच्छेसाठी सतत विघ्न अडथळे येत होते ते आपोआप दूर होतील आणि तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.